कोण तुझे महाराज गिरण पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये काय जाहीर काय तुला सांगतो कोण ब्राह्मण आणि कुठली काय असली उडू ते संभाजीराजाने हा माझ्या पैद येऊन मारले हत्तीच्या पाहिजे तो साल्या काय सांगतो संभाजी महाराज सांगा तुम्ही काय करायचं आता म्हणजे काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही त्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते कोण टांगला ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या काही ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी सांगितलं रामचंद्रमंत राम अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे, हे लक्षात ठेवा तुम्ही वाचवलं कोणी वाचवलं आणि महाराज नसा जिवंत लक्षात ठेवा अरे हे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीप्रभू होत काय तुमचे पळून कोण तुमचे महाराज <laughs> घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांवर फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत कोणता रेफरन्स दिला कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स काय म्हटलं होतं हो इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा लोकांना ते कशाला सांगू का का का? का ते ते का सांगाल का उद्या तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज तुम्हाला माहिती काय बोललाय लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या कोणतं चॅनल मिळाले त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथे म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही घ्या या या दल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोललो बोललो तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स बोलले कुठल्या पुस्तक रेफरन्स बोलले तुम्ही काय माहिती तुम्हाला कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना <laughs> तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या रक्षक घ्या हो का, का ना तुमचा छत्रपती कुठे हो गेला असता काही माहित नसतं पडलं उषक घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंगडे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही आता प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्या बापाला ब्राह्मणाला कोलशील शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामा परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामान चार वेळा तुम्ही ब्राह्मणांना तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही

जाहीर काय तुला सांगतो कोण बामन आणि कुठली काय असली उडवतो हत्तीच्या पायी देतो संभाजी महाराजीराजा नामच्या तुझ्या हा तुझी लायकी कळते सांगतो तू तुझ्या शिव्या दिल्यास ना तुझ्यापेक्षा जास्त मला तू लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या इतिहास ते वाच पहिले बाबा बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल पेंडार प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडार संभाजी महाराजांची बदनामी केली मंजुळात स्वराज स्वरातांची कमला पिक्चर काढून तेव्हा का, ते, ते, केलं ना तेव्हा तेव्हा काय केलं कुठे केले होते तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का लई शान आहे तिथं मध्ये तुझ्या नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार आई काय संस्कार झाले पाय सांगता महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला ला, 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 फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशन साथी बेल प्रेस करायला विसरू नका इतिहासकार इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना जिवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे सावंत यांना दूरध्वनीच्या माध्यमातून ही धमकी देण्यात आली असून प्रशांत कोरटकर या व्यक्तीने इंद्रजीत सावंत यांना धमक्या दिल्याची बाप उघडकीस आली आहे प्रशांत कोरटकर नामक व्यक्तीनं इंद्रजीत सावंत यांना अश्लील शिबी करत घरात येऊन मारण्याची देखील धमकी दिली आहे सोमवारी रात्री ते वाजण्याच्या धमकीचे फोन आले असून सावंत यांना एक फेसबुक पोस्ट केली त्यांना प्रशांत कोरटकर या व्यक्तीने आपल्याला जिवे मारण्याची धमकी देत अर्वाच्य शिबी केल्याचं म्हटलं सदर प्रकरणी दोन फोन आल्याची प्राथमिक माहिती असून पहिला फोन आल्यानंतर त्यांनी या प्रकरणाकडे गांभीरण लक्ष दिलं नाही पण दुसरा फोन आला तेव्हा मात्र सर्व मर्यादा ओरडण्यात आल्या घरी येऊन बघून घेईल अशा भाषेत त्यांना जीव मारण्याची जी धमकी देण्यात आली ब्राह्मण द्वेष पसरण्या प्रकरणीचा रोष फोन करणाऱ्या व्यक्तीनं धमकी देताना बोलून दाखवला प्रशांत कोरडकर कोण आहेत याचा तपास घेण्याची मागणी आता इतिहासकाराकडून केली जात आहे इतिहासाच्या जा संदर्भात कोणत्याही प्रकारची मोडतोड न करता इंद्रजीत सावंत हे पुस्तकाच्या आधारे इतिहास मांडत असतात त्यांना त्यावरून एकेरी भाषेत प्रश्न विचारत यांना धमकी देण्यात आली इतिहास संशोधकांना धमकीचे फोन ही धक्कादायक बाब असल्याचं आता स्पष्ट होत आहे